सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कोल्हापूरची महालक्ष्मी, वणीची सप्तशृंगी, माहूरगडची रेणुका आणि माझ्या गुंजाळवाडी गावची आई मुक्तादेवी. आज प्रांगणामध्ये ज्या सगळ्या महिला जमल्यात ती एक स्त्री शक्ती आहे आणि जिजाऊंची स्वयंप्रेरित, जिजाऊ शिवाजी महाराजांची स्वयंप्रेरिका, जिने जुन्नरवर श्री छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला ती जिजाऊ. आज आपल्या गावामध्ये आशाताई बुचके माननीय भावी आमदार नव्हे तर आपल्या तालुक्याची आमदार आहे. आणि जी गावची कारभारी नसते ना ती स्त्री असते. गावची आपण म्हणतो गावची सरपंच महिला झाली तर गावामध्ये प्रगती घडते. नवे नवे तर तालुक्याची आमदार जेव्हा आशाताई होणार आहे तेव्हा खासदार नव्हे, आमदारांनी नव्हे जो निधी नाही आणला तो आपल्या गावामध्ये येणार आहे. आणि तुम्हाला आज सांगते, जी लाडकी बहीणची योजना आली त्या योजनेसाठी जी कागदपत्रांची यादी होती, किती महिला गेल्या होत्या तहसील ऑफिसमध्ये कागदपत्र काढायला, एवढा खर्च येईल तेवढा खर्च येईल. तुम्हाला माहित आहे का ही कागदपत्रांची यादी कुणी कमी केली? आशाताईंनी. आशाताई मंत्रालयामध्ये जाऊन बसल्या होत्या आणि तिकडे लोक पोस्टर बनवत होते, लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण. आणि कोणी नाही, ताईंच्या पक्षाने स्कीम आणली, केंद्रातून स्कीम आली आहे. आणि जे दादा भाऊ सगळे म्हणतात ना आम्ही स्कीम आणली, अहो तुम्ही आयात आहात, आयात आहात, तुम्ही या पक्षामध्ये आमदारकीसाठी आला आहात. पण माझी ताई वाघीण आहे, पक्षाच्या पडत्या काळामध्ये सुद्धा ताई पक्षामध्ये होत्या. तुम्हाला लक्षात आहे का नाही? आज चांगले दिवस आले म्हणून तुम्ही पक्षामध्ये आलात, पण आज माझी ताई वाईट दिवसामध्ये पक्षामध्ये होती. हेच नव्हे तर ज्या सगळ्या स्कीम आहेत, ज्या मोदी पंतप्रधानच्या याच्यामधून स्कीम आल्या आहेत, ज्या वरिष्ठ किंवा नागरिक सुजाण नागरिकांसाठी किंवा उज्ज्वल गॅसची उज्ज्वला गॅस योजना आली आहे आणि मुलींसाठी किशोरवयीन मुलींसाठी मोफत शिक्षण योजना आली आहे, बांधकाम विभागासाठी योजना आली आहे. ह्या योजना कुठून आल्या त्याचा थोडा अभ्यास करा. ह्या केंद्रातून आल्या. प्रत्येक भाऊ दादा मामा म्हणतो माझ्या भाऊने आणली, माझ्या दादाने आणली, कोणी नाही आणली, केंद्रातून आली. आणि हा निधी सरकारकडून दरवर्षी येतो. तुम्हाला वाटतं ह्याने स्कीम दिली त्याने स्कीम दिली म्हणजे त्याच्या घरातली एफडी मोडलेली नसते, त्यांनी केंद्रातून पैसा आलेला असतो. म्हणून कुठल्याही चुकीच्या आमिषाला बळी पडू नका किंवा आम्ही भविष्यामध्ये एवढा निधी देऊ तेवढा, हे आमिष आहे फक्त, हे काल्पनिक आहे. तुम्हाला फक्त आता फसव्या प्रॉमिसेस दिल्या जातात, तर असं काहीच नाहीये. जे काही पैसे आता तुमच्या पदरात पडले, तुमच्या अकाउंटला आले, ते ताईंच्या पक्षाकडून आलेत आणि त्या त्या पक्षामध्ये आपल्या आणि ताई, आज तुम्ही इथे आलात, आमच्या सगळ्या महिला आज कोणी शेतात कामाला गेल्या होत्या, कोणाची आत्ता पण लहान बाळं घरी आहेत, कोणाची बाळं आली, पण या सगळ्या महिला एक तुमच्या मागे, तुम्ही वाघीण नाही, तालुक्याची एक कणखर महिला आहे, कणखर नेतृत्व आहे आणि ह्या प्रत्येक महिलेच्या रूपेने तुम्हीच आमदार होणार आहात. तुम्ही जेव्हा आमदार होणार, त्यातली इथे बसलेली एक एक महिला, एक एक लहान मुलगी आमदार होणार आहे. म्हणून आपल्या स्त्रीला पण अधिकार आहे कारभारामध्ये, आपण पण काम करायचंय, आपण पण उभं राहायचंय. म्हणून ताईंना येत्या 20 तारखेला अनुक्रमांक 5, निशाणी आहे कुकर. कोणी कितीही काही म्हटलं, पैसे घ्या, हे घ्या, हे बघा, त्या पैशावर तुमचं आयुष्य निघणार आहे का? नाही निघणार आहे. पण ताई आमदार झाल्यानंतर ज्या योजना येणार आहे त्या तुम्हाला आयुष्यभर कामी पडणार आहे. अगदी तुमच्या म्हणजे आपल्या म्हातारपणापर्यंत त्या योजना कामी पडतील. म्हणून ताई, आज आपण आमच्या गुंजाळवाडी गावामध्ये आलात. आमच्या गावचे सगळे ज्येष्ठ, स्त्रिया, लहान मुलं, जे वरिष्ठ पदाधिकारी, भाजपाचे नेते, इतर पक्षातील पण आहे. मी म्हणत नाही की तुम्ही काम केलं नाही. सगळेजण ज्या त्या पदावर असतो, निधी आणतो, त्याचं ते कर्तव्य असतं प्रत्येक गावामध्ये व्हिजिट करणं. तर इथे आलेल्या सगळ्या भाजपा पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून गुंजाळवाडी ग्रामस्थ महिला भगिनींतर्फे स्वागत करते, आभार व्यक्त करते आणि ताईंना आमदारकीसाठीच्या खूप खूप भरभरून मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.